तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
साक्रीतील नागाई माता मंदिरात नवरात्री उत्सव दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी. जनराज्य न्यूज नेटवर्क साक्री. श्रद्धा, भक्ती आणि उत्साहाचा संगम ठरलेल्या नवरात्री उत्सवाच्या पार्श्वभूमीवर साक्री तालुक्यातील कोकळे येथील प्रसिद्ध नागाई माता मंदिरात भाविकांची प्रचंड गर्दी उसळली आहे. पहाटेपासून ते उशिरापर्यंत भाविक माता दर्शनासाठी ओढा धरत असून मंदिर परिसर भक्तिभावाने न्हाऊन निघाला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही नवरात्रीच्या निमित्ताने आयोजित या धार्मिक सोहळ्यासाठी साक्रीसह धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक तसेच मध्य प्रदेशातील विविध जिल्ह्यांतून हजारो भाविक दर्शनासाठी येत आहेत. जय माता दीच्या घोषणांनी मंदिर परिसर दणाणून गेला असून भाविकांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधानाचे तेज झळकत आहे. मंदिराचे महंत श्री एक हजार आठ प्रणवगिरीजी बाबाजी यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज सकाळ संध्याकाळ पूजन, भजन कीर्तन, माता आरती, हवन आणि विशेष महापूजेचे आयोजन करण्यात येत आहे. अनेक भाविक केवळ दर्शनाचाच नाही तर धार्मिक विधींमध्ये सहभागी होऊन पुण्यप्राप्ती करत आहेत. भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता मंदिर समिती आणि स्थानिक प्रशासनाने विशेष व्यवस्था केली आहे. दर्शनासाठी वेगळ्या रांगा, स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सुविधा, आरोग्यसेवा तसेच वाहतूक व्यवस्थेवर विशेष भर देण्यात आला आहे. महिलांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र दर्शन व्यवस्था केल्याने भाविकांनी समाधान व्यक्त केले आहे. नवरात्रीच्या अखेरच्या दिवसांत देवीच्या महाआरतीसाठी हजारो भाविक उपस्थित राहतील, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. विजयादशमीच्या दिवशी देवी विसर्जन सोहळ्यानंतर हा भव्य उत्सव पारंपरिक पद्धतीने संपन्न होईल. नवरात्रीच्या निमित्ताने नागाई माता मंदिर परिसर फुलांच्या आणि विद्युत सजावटीने सजविण्यात आला असून दररोज मेळ्यासारखे वातावरण अनुभवास येत आहे. व्यापारी, फुलविक्रेते, खेळणी विक्रेते आणि ग्रामीण भागातील शेतकरी आपली उत्पादने घेऊन येथे येतात. या धार्मिक सोहळ्यामुळे स्थानिक व्यापारालाही मोठी चालना मिळाली आहे. नवरात्रीच्या पावन पर्वावर संपूर्ण परिसरात भक्ती, श्रद्धा आणि उत्साहाचे वातावरण पसरले असून नागाई माता मंदिर परिसर या भक्तिभावाच्या लहरीत पूर्णपणे रंगून गेला आहे.
सर्व भाई भक्तांना प्रथमतः नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. ही नागाई देवी चौसष्ट कुळांची कुळदेवी आहे. हिचं जे मूळ स्वरूप आहे पद्मावती आणि मनसा देवी. पद्मावती तिरुपतीमध्ये आहे आणि मनसा देवी जी आहे हरिद्वारमध्ये. हिचं मूळ स्थान जे आहे राजस्थानमध्ये आहे, नागणीची माता उदयपूर जिल्ह्यामध्ये. आणि दुसरं जे मूळ स्थान आहे आपले साक्री तालुक्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये नागाई म्हणून नागपूर, खोकले, नांदवल ह्या गावामध्ये ही स्वयंभू स्वरूपाने माता विराजमान आहे. ही जी आहे नागाई मातेची जी आहे चार यात्रा भरतात आणि जे कुळस्वामिनी भक्त परिवाराच्या जे आहेत आरत्या जे असतात ते चार वेळेस असतात. चैत्र पंचमी, आपलं चैत्रातली जी नवरात्र येते ती पंचमी, ही आश्विनातली नवरात्र जी येते ती पंचमी, एक नागपंचमी आणि एक नाग दीपावली, अशा चार वेळेस आरत्या लागतात वर्षातनं. तर आणि ज्या मानता असतात सोनार परिवार, चौधरी परिवार, बच्छाव परिवार, हे चौसष्ट जे कुळ आहेत त्यांचे जे जाऊळ आहे, मानता आहे ते चैत्र चौदस आणि पंचमीला जाऊळ इथं उतरतात त्यांचे. तर अशा प्रकारची ही कुळस्वामिनी जी नागाई माता आहे ही ब्रह्मचारिणी आहे आणि कन्या स्वरूप आहे. ही हिचा विवाह झालेला नाहीये. ही नागाई माता जी आहे नागदेवी आहे आणि नाग कन्या आहे. त्याच्यामुळं हिचं जे नाव आहे नागाई माता, आपल्या महाराष्ट्रामध्ये नागाई माता म्हणतात, राजस्थानमध्ये नागणीची माता म्हणतात आणि गुजरातमध्ये नागबाई माता म्हणतात, नागबाई या नावाने उल्लेख करतात. असं माताजीचा खूप मोठा चारित्र्य आहे, पण मी संक्षिप्त रूपाने तुम्हाला सांगितलेलं आहे. प्रथम परत तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा, दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि दीपावलीच्या पण खूप खूप शुभेच्छा. सर्व नागाई कुळस्वामिनी भक्ती परिवाराला जय श्री नागाई माता.
Audio Jungle.